सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांना माझ्या नमस्कारची. स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला टॅप करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर सेवक बांधवांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आपण सर्वांनी आपल्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये बघितले असणार की आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे, तर त्याच विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बघा, दुःखी कष्टी अज्ञानी मानवाला मानवता शिकवणारे, अंधश्रद्धा तसेच अनेक वाईट व्यसनातून परावृत्त करणारे आणि सुखमय जीवन जगण्यास प्रेरित करणारे मानव धर्माचे संस्थापक आम्हा सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी एका भगवंताची प्राप्ती करून आपल्या परिवारातील जे दुःख होते ते कायमस्वरूपी नष्ट केले आणि प्राप्त केलेली भगवत कृपा आपल्या स्वतःच्या परिवारापुरतीच मर्यादित न ठेवता या पृथ्वीवरील दुःखी कष्टी आणि गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचे कार्य आपल्या सद्गुरूंनी केले. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सांगितले आहे की परमेश्वर हा निर्जीव वस्तूंमध्ये नसून ज्यांच्यामध्ये आत्मा संचार करते, म्हणजेच सजीवांमध्ये परमेश्वराची ओळख करून दिली आणि या समाजामध्ये एक वैचारिक क्रांती घडवून मानवाच्या मनातील जुने विचार आणि कल्पनारूपी शक्तीला बाबांनी नष्ट करण्याचे कार्य केले. परंतु आज आपण बघतो बरेच ठिकाणी सेवक बाबांनी दिलेल्या तत्व शब्द नियमाला विसरून स्वतःच्या मनामध्ये कल्पना तयार करतो आणि स्वतः दुःखास पात्र ठरतो. आपल्याला माहिती आहे की मार्गातील सेवकांना सर्व दिवस हे सारखेच असतात, परंतु बहुधा असे निदर्शनास येते की सेवक हे शनिवार या दिवसाला बाबा हनुमानजीचा दिवस आहे असं समजून जास्त महत्त्व देतात, परंतु तसं काहीच नाही. कारण परमेश्वर ही एक एखाद्या दिवशी जागृत होणारी शक्ती नाही, तर ती चोवीस तास सजीव आत्म्यामध्ये चैतन्यमय स्वरूपात जागृत असते. म्हणजेच परमेश्वर नेहमीच आपल्यासोबत आहे. सोशल मीडियाद्वारे अनेक ठिकाणी आपण बघतो की शुभ शनिवार लिहिलेले असते. मग सेवकांनो, आपल्याकरिता बाकी दिवस हे अशुभ आहेत का? तर नाही, अजिबात नाही. प्रथम गोष्ट म्हणजे आपण शुभ आणि अशुभ हे मानत नाही, कारण ते जुन्या विचारांचा एक भाग आहे. मग बाबांनी आपल्याला जुने विचार बंद करायला सांगितले तर आपण ते केले का, याकडे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे. आता आपल्याला माहिती आहे की बऱ्याच क्षेत्रामध्ये एका भगवंताची आठवडी चर्चा बैठक ही शनिवारला होत असते आणि मांसाहार करून भगवत कार्यात जाऊ नये किंवा भगवत कार्यातून आल्यानंतर मांसाहार करू नये हे आपल्याला नियमावलीमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे आपण शनिवारी मांसाहार करत नाही. एखाद्या क्षेत्रामध्ये चर्चा बैठक ही शनिवार सोडून एखाद्या दिवशी येत असेल तर त्या क्षेत्रातील सेवक त्या दिवशी मांसाहार करीत नाहीत. याचा अर्थ असा नाही की आपण फक्त शनिवारीच मांसाहार करू नये.
तसेच बरेच सेवक शनिवारी केसांची कटिंग किंवा दाढी करत नाही आणि आपण त्यांना जर विचारले असे का, तर त्यांचा उत्तर असतो की नाही, आज शनिवार आहे. परंतु त्या गोष्टींचा या दिवसाशी काहीही संबंध नाही. मानवाने आपल्या शरीराची निगा कायम राखली पाहिजे, तेव्हाच आपल्याला एक सुदृढ शरीर लाभेल. सेवकांनी अशा जुन्या शंकांना किंवा विचारांना खतपाणी घालून अंधश्रद्धा बाळगू नये. तसेच प्राकृतिक वातावरणामुळे मानवाला शारीरिक दुःख येतातच, त्यातीलच एक म्हणजे कावीळ, ज्याच्या उपचारासाठी काही सेवक आजही इतरांप्रमाणेच झाडफूक करतात. परंतु सेवकांनी तसं न करता आपल्या परमेश्वराला समोर ठेवून औषधोपचार करावा, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये यश येईल. तसेच एखाद्याला सर्पदंश झाल्यास भगवंताच्या नावाची फूंक मारून त्या व्यक्तीला तीर्थ द्यावे व परमेश्वरावर विश्वास ठेवून ताबडतोब डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधोपचार करावे. तसेच काही ठिकाणी आपण पाहतो की सेवक स्वइच्छेने शनिवार या दिवशी उपवास करतात, परंतु बाबांनी सांगितले आहे की स्वतःच्या घरी हवनकार्य असल्यावरच त्या दिवशी फक्त घरच्या लोकांनी उपवास करावा. तर अशा प्रकारचे विविध जुने विचार सेवक आजही बाळगत आहेत. म्हणून माझी सेवकांना विनंती आहे की कृपया या गोष्टीचा विचार करून आपण सर्वांनी एक परिवर्तन घडवायचे आहे. सेवकांनी कोणत्याही प्रकारची जुनी भावना मनात न आणता वैचारिक क्रांती घडवून समाजामध्ये परिवर्तनाची ज्योत लावायची आहे आणि स्वतःचे जीवन सुखी करून इतरांना सुखी जीवन जगण्याचे बळ द्यायचे आहे. तर सेवकांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना माझा नमस्कार.